नमस्कार, शुभ संध्याकाळ. गावाकडील जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. खूप पाच सहा दिवसातून आज व्हिडिओ बनवते आहे. अं, पाच सहा दिवस काय बनवलाच नाही. त्या मोबाईलमध्ये कॅमेऱ्याने व्यवस्थित येत नव्हता आणि हा मोबाईल घेतला त्या त्या ह्या मोबाईलमध्ये मला सेटिंग जमत नव्हती व्यवस्थित. शिकायला थोडासा वेळ जातोय, थोडंसं सगळं ह्याच्यातलं जरा वेगळंच आहे, त्याच्यामुळे शिकायला थोडासा वेळ जातोय. त्याच्यामुळं मग ह्याच्यात पण मी व्हिडिओ बनवला नव्हता. आज पहिल्यांदा घेतलाय बनवायला आणि शॉर्ट वगैरे बनवते बरं का, पण अं, असं व्हिडिओला ते व्यवस्थित दिसलं पाहिजे ना क्लॅरिटी, म्हणून मग ते अं, काल व्यवस्थित बघून वगैरे ते थोडंसं सगळं चेंज केलं. थोडंसं आज मला वाटते अं, जेवढं पहिलं होतं ना त्याच्यापेक्षा थोडंसं बरं दिसतंय. आणि अं, तो मोबाईल मग त्याचं तर काही चालतच नाही आहे, त्याच्यामुळं मग तो कॅमेरा त्याचा खराब झाला आहे, त्याच्यामुळं मग मी मोबाईलच चेंज केला आहे. तर आता चला संध्याकाळचं आवरायचं आपल्याला सगळं, तोपर्यंत म्हणलं एक व्हिडिओ काढून ठेवावा, नंतर मग का काम आवरल्यानंतर बनवायला येईल, टाकायला येईल, पण म्हणलं तोपर्यंत तरी काढून ठेवा. पिलूचं आमच्या चाललं इथं मोबाईल बघायचं. त्या मोबाईलमध्ये पण भरपूर भरपूर काम राहिले, कारण त्यातले कॉन्टॅक्ट लिस्ट सगळे इकडं काय येईना झाली आहे, कारण त्याचं काय माहिती काय सेटिंग आहे, मला तर ते जमा नाही अजून, ते शिकायचं चाललंय थोडंसं. आणि त्याच्यात ए- एवढे नंबर आहेत, मला तो मोबाईल पण बंद नाही करायचा आहे, कारण त्याच्यामध्ये भरपूर नंबर असल्यामुळे इकडं घेता येणार. तर बघू त्याचं काहीतरी असेल सेटिंग, सगळं एकत्र घ्यायचं. तुम्हाला कोणाला माहीत असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा की सगळे त्याच्यातले जेवढे नंबर तेवढे ह्याच्यात यावं ते कार्ड टाकलं की, कारण हे आयफोनचं सिस्टीम जरा वेगळं आहे. अं, पहिल्या दुसऱ्या मोबाईलमध्ये कसं कार्ड टाकलं की अं,